उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पक्ष कार्यालयांमध्ये गोंधळ झालाय, तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपात गोंधळ झालाय. माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं दिले आहेत समाज माध्यमांना निर्देश, तर भारत पाकिस्तानबाबत ट्रम्प यांचा पुन्हा एक दावा आलाय. ऐकूयात ग्लोबल वॉर्मिंगबाबत अभ्यासकांचा इशारा आणि दिग्गज बॉक्सरचा भीषण अपघात. बॅटल ऑफ गलवानवरून चीनची आगपाखड. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 31 डिसेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पक्ष कार्यालयांमधील गोंधळाची. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकींसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपापल्या पक्षांकडनं AB form घेण्यासाठी सर्व पक्षांच्या कार्यालयात प्रचंड मोठी झुंबड उडाली. राज्यात अनेक ठिकाणी इच्छुकांना डावललं गेलं आणि त्यामुळे पसरलेली नाराजी, तर इतर अनेक ठिकाणी उमेदवारांनी आक्रमक पवित्रा घेत पक्ष नेतृत्वालाच आव्हान दिलंय. अनेक ठिकाणी निष्ठावंतांना डावलून नव्यानं पक्षात आलेल्यांना उमेदवारी दिल्यामुळे निर्माण झालेला गोंधळ राज्याच्या सर्वच भागात दिसून आला. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नाशिक या महानगरपालिकांमध्ये तर उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा घडला, तर अनेकांनी पक्षानं तिकीट नाकारल्यानं थेट विरोधी पक्षाचा रस्ता धरला. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू विरुद्ध शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस वंचित बहुजन आघाडी यांच्यातच मुख्य लढत रंगणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नाशिकमध्ये मविआच्या जागा वाटपाच्या गोंधळाची. नाशिक महापालिका निवडणुकीतील जागा वाटपात महाविकास आघाडीत मोठी बिघाडी झाल्याचं चित्र स्पष्ट झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं सर्वाधिक 82 उमेदवारांना एबी अर्ज दिले असून मनसेनं 27, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 31 तर काँग्रेसनं 22 जागांवर उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. एकाच प्रभागात एकापेक्षा अधिक उमेदवारांना एबी अर्ज देण्यात आलाय. त्यामुळे निर्माण झालेल्या संभ्रमावर तोडगा काढण्यासाठी महाविकास आघाडीची आज सकाळी 11 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात संयुक्त बैठक बोलावण्यात आली. जागा वाटपाचा तिढा सुटू न शकल्यामुळे प्रत्येक पक्षानं त्यांच्या पातळीवर एबी अर्ज वाटप केलं. काही प्रभागांमध्ये 3 ते 4 उमेदवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याचा दावा करू लागले. आघाडीतील नियोजनाचा ढिसाळ कारभार उघडकीस आलाय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं समाज माध्यमांना निर्देश दिल्याची. केंद्र सरकारनं सर्व समाज माध्यम कंपन्यांसाठी अश्लील, विभत्स, लहान मुलांच्या लैंगिक शोषणाशी संबंधित तसंच इतर संवेदनशील मजकूर तत्काळ ब्लॉक करणं बंधनकारक केलंय. जर कंपन्यांनी याबाबत योग्य कारवाई केली नाही तर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं ही सूचना जारी केली असून इंटरनेट प्लॅटफॉर्म्सना IT कायद्यानुसार नियम पालनाची तपासणी करण्यास सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात भारत पाकिस्तानबद्दल ट्रम्प यांनी पुन्हा केलेल्या दाव्याची. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष माझ्यामुळेच थांबला असा दावा पुन्हा एकदा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासोबत झालेल्या द्विपक्षीय बैठकीदरम्यान त्यांनी हा दावा केला. फ्लोरिडा इथं नेतन्याहू आणि त्यांच्या प्रतिनिधी मंडळासोबत द्विपक्षीय बैठक झाली. यावेळी ट्रम्प म्हणाले की दुसऱ्या कार्यकाळाच्या पहिल्या वर्षात मी आत्तापर्यंत 8 युद्ध थांबवली आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात ग्लोबल वॉर्मिंग बाबत अभ्यासकांच्या इशाऱ्याची. सरत्या वर्षामध्ये वैश्विक तापमान वाढीमुळे निर्माण झालेली आव्हानं अधिक बिकट झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. उष्णतेच्या लाटा, दुष्काळ, वादळं आणि वणवे या संकटांची तीव्रता वाढत चालली आहे. या बाबतीत लोकांची सहनशीलतेची मर्यादा देखील संपत असल्याचा इशारा वर्ल्ड वेदर ॲट्रिब्युशनच्या वार्षिक अहवालातून देण्यात आलाय. भविष्यातील आणखी भीषण संकटं टाळायची असतील तर आत्ताच पारंपरिक इंधनांच्या वापराला चाप बसवला पाहिजे, हे गरजेचं असल्याचं अभ्यासकांनी म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे दिग्गज बॉक्सरच्या भीषण अपघाताची. क्रीडा विश्वाला धक्का देणारी बातमी समोर आली आहे. माजी world heavyweight boxing champion Anthony Joshua याचा भीषण कार अपघात झालाय. या अपघातात 2 जणांना जागीच मृत्यू आलाय, तर जोशुआ जखमी आहे. शिवाय कारचंही मोठं नुकसान झालंय. हा अपघात नायजेरियामध्ये झाला. जोशुआ हा नायजेरियन ब्रिटिश बॉक्सर आहे. त्याचे पालक नायजेरियाचे असून तो 11 वर्षांपर्यंत इथेच राहिल्यानंतर युरोपमध्ये गेला होता. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात बॅटल ऑफ गलवानवरून चीनची आग पाखड होत असल्याची. अभिनेता सलमान खान याच्या आगामी बॅटल ऑफ गलवान या चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित झालाय. या टीझरनंतर चीनमध्ये टीकेचा सूर उमटलाय. या चित्रपटात वास्तवाचा विपर्यास केल्याची आगपाखड चीनमधील सरकारी माध्यमांनी केली आहे. बॅटल ऑफ गलवानची कथा पूर्व लद्दाखमधल्या गलवान खोऱ्यात 2020 मध्ये झालेल्या भारतीय आणि चीन सैन्यामधील संघर्षावर आधारित आहे.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.